Khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. कोणी असो, हे मी या विट्याच्या भूमीकडून खासदार या देश जिल्ह्याचं राजकारण नाही ठरवू शकत. पाच दहा पैसेवाले आले, बसले आणि त्यांनी ठरवलं दिल्लीत कोण जाणार, विधानसभेत कोण जाणार, मार्केट कमिटीवरती कोण जाणार, हा याच्यावर कोण जाणार नाही. ही लोकशाही नाही. शिवसेनेला विरोध यासाठी होतोय, एकदा ही सामान्य माणसांची फौज इथे घुसली तर आपली दुकानं बंद झाली, बंद झाली. या भीतीपोटी शिवसेनेला विरोध होतो. पण हा विरोध मोडून आम्ही पुढे जाऊ आणि सांगलीमध्ये शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हिंमत असेल तर नरेंद्र मोदींनी प्रचाराला यावं. ते कोणाचा प्रचार करणार? मी कोणीतरी म्हटलं की आज मी अपक्ष अर्ज भरणार आहे. इकडले काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी सांगितलंय की मी बारा तारखेला अपक्ष म्हणून अर्ज भरणार. मग मोदी त्यांच्या प्रचाराला येणार आहेत, पण जोपर्यंत तो उमेदवार रिंगणात राहत नाही तोपर्यंत सध्याचा त्यांच्या खासदारांना काही नाही. पण किती बंडखोरी करा, या जनतेनं त्याचा बंडखोरी केली. ही निवडणूक जनतेच्या हातात जाणार. तुम्ही डबल महाराष्ट्र केसरी, तुम्ही डबल इंजिनवाले असाल, आम्ही डबल महाराष्ट्र केसरीवाले असाल. तुमच्या डबल इंजिनला आमचा डबल महाराष्ट्र केसरी भारी. आणि म्हणून या विट्याच्या जनतेला मी सांगेन, हे चंद्रहारचं होम पिच आहे. जसं आम्ही म्हणतो सचिन तेंडुलकरचं होम पिच कुठलं? मुंबई, वानखेडे, तिकडे त्यांनी सेंचुरी मारलीच पाहिजे. सुनील गावस्करने मुंबई सेंचुरी मारलीच पाहिजे, बरोबर. फायनल क्रिकेटची मॅच आपण मुंबईत जिंकतो, गुजरातला गेले फायनल वर्ल्ड कप हारून गेलो, असा दळबद्री बघ. नेहमी देशाची का वर्ल्ड कप जो का असतो क्रिकेट आम्ही कधी बघत नाही, पण तो मुंबईला होतो आणि आपण जिंकतो. या वेळेला व्यापाऱ्यांनी मिटिंग सेटिंग करायला गुजरातला घेऊन गेले मॅच आणि हरवली, ठरवून हरवली. हजारो कोटी रुपयाचा सट्टा लावला या लोकांनी आणि ठरवून भारताला हरवलं. ते त्यांचंच कार्ट इथे खासदार बनवलं.
या लोकांना परत या सट्टेबाजांना, ज्यांनी देशाचा सट्टा बाजार केलेला आहे, त्यांना परत निवडून द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. उद्धव ठाक उद्धव ठाकरे साहेबांनी, शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी चंद्रहार यांची उमेदवारी जाहीर केली. आता ती काळ्या दगडावर होती. आता ते महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्यांनी आताच घ्या. आलात तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. आणि सांगली आम्ही जिंकून दाखवू. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न कराल तर जे ते कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. कोणी असो, हे मी या विट्याच्या भूमीवरून सांगतो. आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही लढून जिंकणारे लोक आहोत, आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही. आम्ही मैदानात लढणारे लोक आहोत, आम्ही कारस्थानं करून जिंकणारे लोक नाही. आणि आम्ही जिंकू. आणि चंद्रहार मोठ्या फरकानं जिंकेल. पण त्याचं जे हे त्याचं गाव आहे khanapur विट्यात, तिथून त्याला सगळ्यात मोठं मताधिक्य मिळालं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी आलोय आणि आपण ते कराल. जय हिंद, जय महाराष्ट्र.